सिन्नर शहरात नाविन्यपूर्ण आणि परिपूर्ण दालन म्हणजे Navrang kids and ladies wear. खास स्त्रियांच्या मनातील आवड निवडून अगदी आपल्यासाठी असंख्य ब्रँडेड फॅशनेबल डिझाईन्स ड्रेसेस घेऊन आलो आहोत. मनाला थक्क करतील अशा व्हरायटीज सिन्नरकरांसाठी त्यांच्या आवडीच्या फॅशनेबल डिझाईन्स कलेक्शन, युवतींसाठी लेटेस्ट फॅशनेबल व्हरायटीज उपलब्ध. स्त्रियांसाठी या चैतन्यदायी उत्सवाच्या काळात मनसोक्त निवडीचे स्वातंत्र्य शहरात कुठेही मिळणार नाही असे ड्रेसेस फक्त नवरंग लेडीज वेअरमध्ये. आमचा पत्ता नवरंग कलेक्शन, गणेशपेठ, सिन्नर.
सिन्नर शहरातील प्रभाग क्रमांक बारा मध्ये सध्या विविध विकास कामे पूर्णत्वास आले आहे, तर काही ठिकाणी अजूनही कामे होत आहे. या प्रभागात सुरू असलेल्या अंतर्गत रस्त्यांच्या काँक्रिटीकरण कामाची पाहणी स्वतः नगरसेवक पंकज मोरे यांच्याकडून होत आहे. नुकतेच या प्रभागातील विविध विकास कामांची पाहणी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी करत त्यांनी नगरसेवक पंकज मोरे यांच्या कामाचे कौतुक केले. सिन्नर नगर परिषदेच्या सुवर्ण जयंती नगरोत्थान योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक बारासाठी भरघोस असा निधी उपलब्ध झाला आहे. त्यात या प्रभागात नगरसेवक पंकज मोरे यांनी सुमारे दोन कोटींचा निधी मंजूर करून घेत प्रभागातील शांतीनगर, जयमल्हार कॉलनी, यशवंतनगर, स्वामी समर्थनगर, झापवाडी, संदेश कॉलनी आदी भागात कॉन्क्रिटी रोड व बंदिस्त पाईप गटारींचे काम करण्यात आले. काही ठिकाणी रस्त्यांचे खडीकरण व बंदिस्त गटारींचे काम प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे नुकतेच सुरू असलेल्या कामांची पाहणी माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी करत सुरू असलेल्या कामामुळे नगरसेवक पंकज मोरे यांचे त्यांनी कौतुक केले. सध्या या प्रभागातील सुरू असलेल्या कामाच्या ठिकाणी नगरसेवक पंकज मोरे हे जातीने हजर राहत ते काम व्यवस्थितरित्या करून घेत आहेत. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
शिवसेनेचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक बारामध्ये विविध विकास कामे सध्या प्रगतीपथावर आहे. सध्या शांतीनगर भागामध्ये बंदिस्त पाईप गटार तसेच खडीकरण व कॉन्क्रीट रोडचे कामं प्रगतीपथावर आहे. तसंच प्रभाग क्रमांक बारामधील समर्थनगर, संदेश कॉलनी, जय मल्हार कॉलनी या परिसरामध्ये सध्या बंदिस्त पाईप गटारीसह कामं पूर्ण झाली आहेत. तसंच खडीकरणाचे कामं पण प्रगतीपथावर आहे. साधारण सिन्नर शहरामध्ये सर्वाधिक निधी प्रभाग क्रमांक बारामध्ये सा तब्बल साडेसात कोटी निधी प्राप्त झाला आहे. त्या निधी संदर्भात माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा खूप मोठा सहकार्य आम्हाला लाभलं. तसंच सिन्नर नगर परिषदचे प्रथम नागरिक नगर अध्यक्ष किरण डगळे, तसंच आदरणीय गटनेते हेमंत नाना वाजे, तसंच आदरणीय पिटू काका चोतवे यांचे पण खूप मोठ्या मोलाचे सहकार्य लाभले. त्याबद्दल यांनी सिन्नरमध्ये आमच्या प्रभागामध्ये सर्वाधिक निधी मंजूर केलो करून दिल्याबद्दल त्यांचे व आमच्या नागरिकांच्या वतीने त्यांचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या परिसरातील अ, बारा नंबर प्रभागमधील नागरिकांच्या वतीनं तसेच अ, जे काही सुरळीत काम चालू आहे ते अ, रोडचे ते एकदम अ, उत्कृष्ट दर्जाचे काम होत आहे. त्याचबरोबर नागरिकांनी त्याबद्दल सर्वांचे राजाभाऊचे तसेच या वार्डातील नगरसेवक पंकज भाऊ मोरे यांचे आभार मानले आहेत.